या मालिकेच्या येणाऱ्या पुढील काही भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला ऐकायला मिळणार आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रेक्षकांनो, आता इथे ऋषीने कमळीचा जीव वाचवलेला असतो आणि कमळीचा जीव वाचवल्यानंतर तो तिला बऱ्याच काही गोष्टी इथे सांगत असतो. पण आता कमळीवर आलेले जे संकट असते ते ऋषीने स्वतःवर घेत कमळीचा जीव वाचवलेला असतो आणि इथे ऋषीला आता सापाने दंश केल्यामुळे नयनताराने कमळीला खूप काही गोष्टी इथे सुनावलेल्या असतात. या सगळ्या गोष्टी आपल्याला या आजच्या ट्विस्टमध्ये पाहायच्या आहेत. इथे कमळीला वाचवताना ऋषीला कसा साप चावला किंवा तो काय करायला गेला होता, kamali कुठे होती आणि त्याचसोबत हे सगळं कसं कशामुळे झालं, हे सगळं सगळं काही आपल्याला या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचं आहे. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर प्रेक्षकांनो, इथे मालिकेमध्ये होतं काय, काल आपण पाहिलं होतं की ऋषीने आता त्या कॉलेजच्या मुलांपासून तिला वाचवलेलं असतं आणि तिला वाचवल्यानंतर तो म्हणत असतो, हे बघ kamali, इथे तू कशासाठी आलेली आहेस, तर फक्त आणि फक्त तू इथे तुझं स्वप्न पूर्ण करायला आलेली आहेस, अभ्यास करायला आलेली आहेस. त्यामुळे मला असं वाटतंय की तू आता ह्या ज्या काही गोष्टी इथे तू करत आहेस त्या गोष्टी तू अजिबातच करू नकोस. म्हणजे इथे आता एक गोष्ट लक्षात ठेव, हे जे काही इलेक्शन आहे ह्या सगळ्या गोष्टी आहेत त्या तू बाजूला ठेव आणि तू जर तू बघितलंस ना आता काय झाले, कशा पद्धतीने ह्या गोष्टी झालेल्या आहेत, त्यामुळे मला असं वाटतंय की ह्या गोष्टीकडे तू अजिबातच लक्ष देऊ नकोस. म्हणजेच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे kamali, एक गोष्ट तू लक्षात ठेव की तू इथे तू गावाकडून का आणि कशासाठी आलेली आहेस, तर फक्त आणि फक्त इथे तू गावाकडून अभ्यास करण्यासाठी आलेली आहेस, ही गोष्ट मात्र तू कधीच विसरू नकोस असं ऋषी तिला सांगत असतो. आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अभ्यास, अभ्यास ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. तुला जर आता काही झालं असतं तर मग काय करायचं होतं, त्यामुळे तू मला आता एक वचन देणार आहेस की इथून पुढे तू असल्या ह्या ज्या काही गोष्टी आहेस त्या अजिबातच करणार नाही आहेस असं ऋषी आता तिला बोलत असतो आणि ओरडून ह्या सगळ्या गोष्टी तिला तो सांगण्याचं काम करत असतो. त्यावरच आता इकडे kamali मात्र त्याला वचन देते. ती म्हणत असते की ऋषी सर, मी तुम्हाला वचन देते की मी त्या इलेक्शनच्या भानगडीमध्ये कसलीच पडणार नाही आणि हे माझं तुम्हाला वचन असणार आहे. असं वचन आता कमळीने ऋषीला दिलेलं असतं. त्यामुळे आता तो सुद्धा खूपच जास्त खुश झालेला असतो. तर इकडे आता दुसऱ्या बाजूला जेव्हा kamali तिथून निघत असते तेव्हाच तिथे आता निंगी आलेली असते आणि निंगी तिथे आल्याबरोबरच ती एका गोष्टीचा इथे विचार करत असते. ती म्हणत असते की हे सगळं काय आहे आणि त्याचबरोबर आता इथे ती स्पष्टपणे निंगीला सांगत असते की निंगे, हे बघ, ह्या इलेक्शनमध्ये आता मला तुझी मदत काही फारशी करता येणार नाही आणि त्याचसोबत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की त्यावरच आता निंगी म्हणत असते, ए कमळे, तू अजिबातच इथे अजिबातच इथे काळजी करू नकोस, कारण तू जरी तू फक्त आणि फक्त इथे अभ्यासाकडे लक्ष दे.
कोई बॉयफ्रेंड?
त्या अनेकाची मस्ती कशी जिरवायची, तिचा माज कसा उतरवायचा हे मला सगळं माहिती आहे, त्यामुळे तू अजिबातच इथे काळजी करू नको असं इथे ती बोलत असते. आता तिने ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर लगेचच आता इथे जी kamali आहे ती म्हणत असते, ए हुईना बात, असं म्हणूनच आता इथे दोघीसुद्धा खरं तर कॉलेजमध्ये आलेले असतात आणि त्याचबरोबर इथे आल्यानंतर आज आता उद्या नागपंचमी आहे आणि नागपंचमी असल्यामुळे आपल्याला इथे पूजा वगैरे करावी लागणार आहे आणि पूजा वगैरे करण्यासाठी आपल्याला सगळ्या गोष्टींचा इथे आता विचार करावा लागणार आहे असं इथे ती बोलत असते. ह्या सगळ्या गोष्टींचा इथे तिने विचार केल्यानंतर आता kamali म्हणत असते, पण आपण इथे कुठे जाणार आहोत? त्यावरच आता निंगी म्हणत असते, आपण इथे अभिषेक करायला नकोय, मला असं वाटते किंवा इथे पूजा करायला नको, आपण इथे दुसरीकडे वगैरे जायचं का, म्हणजे बघ आपण ना तिकडे दादरला वगैरे जायचं का? त्यावरच ती म्हणत असते, अगं तुला काही वेड लागले का, एवढ्या लांब आणि कसं कुठे जायचं आहे, असं अजिबातच आपल्याला जाता येणार नाही असं इथे ती बोलते. आणि तिने ह्या सगळ्या गोष्टी बोलल्यावर का नाही जाता येणार, अगं हे बघ ना इथेच आपल्या कॉलेजच्या तिथेच छान वारूळ आहे आणि तिथे वारूळ असताना आपण तिथे तिथे सुद्धा इथे नागपंचमीची पूजा करू शकतो असं इथे ती बोलते. आता इकडे ह्या दोघींचं बोलणं जे आहे ते सगळं काही इथे अनिकाने ऐकलेलं असतं. अनिका विचार करत असते की आता ह्या दोघीजणी नाग नागोबाचं इथे आता पूजा करणार आहेत, मग आता कसं आणि कशा पद्धतीने त्या ह्या सगळ्या गोष्टी करतात हे मला पाहायचं आहे. म्हणजेच आता ह्याच संधीचं सोनं मी करणार आहे. ही जी काही इथे आता kamali आणि त्याचबरोबर निंगी ज्या आहेत ह्यांना मात्र चांगलाच धडा आपण शिकवायचा आहे असा इथे आता ती विचार करत असते. ह्या सगळ्या गोष्टींचा इथे आता तिने विचार केल्यावर त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आता इथे अनिका जी आहे ती तिच्या मित्रमैत्रिणीसोबत हात मिळवणी करते आणि ती लगेचच आता हा सगळा प्लॅन करण्याचा प्रयत्न करत असते. इकडे मात्र kamali आणि निंगी छान तयार झालेल्या असतात. kamali आणि निंगी छान तयार झाल्यानंतर आता इथे त्या पूजेची तयारी करत असतात. त्यासोबत पूजेची तयारी करत असताना आता इकडे लगेचच ऋषी जी काही नयनतारा आहे, नयनताराने सांगितलेलं असतं की आता इथे तुला एक काम करायचं आहे आणि तो म्हणजेच की इथे तुला जी काही इथे मी मुलगी दाखवलेली आहे त्या मुलीबरोबर तुला आता इथे भेटायचं आहे आणि त्या मुलीसाठी तू इथे तयार हो आणि मी काही गिफ्ट वगैरे घेतलेले आहेत ते गिफ्ट इथे तू तिला देणार आहेस आणि ते गिफ्ट इथे तू तिला भेट आणि दे असं नयनताराने सांगितलेलं असतं. पण इकडे मात्र ऋषी विचार करतो, नाही मला त्या मुलीला भेटायचं नाही आहे, त्याआधी मला इकडे एक गोष्ट करायची आहे आणि ती गोष्ट म्हणजेच की काही जरी झालं तरीसुद्धा इथे आता मला जी काही इथे आपली ही आहे kamali आहे, कमळीला मला सगळं काही मनातल्या गोष्टी सांगायच्या आहेत आणि जोपर्यंत मी कमळीला मनातल्या गोष्टी काही सांगत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही असं इथे तो विचार करतो. मला कमळीला प्रपोज करायचंच आहे आणि जोपर्यंत मी इथे तिला प्रपोज करत नाही तोपर्यंत मी काही केल्या शांत बसणार नाही असा विचार आता इथे ऋषी करत असतो. त्याने असा विचार केल्यानंतर तो कमळीला शोधत शोधत इकडे कॉलेजमध्ये आलेला असतो. आता अनिकाने इथे सापाचा साप इथे शोधून ठेवलेला असतो आणि तिच्या मित्रमैत्रिणीकडून तो विषारी साप जो आहे तो आणून ठेवलेला असतो. आता जे ठिकाणी वारुळ असतं त्या वारुळाच्या ठिकाणी त्या गारुड्याकडून इथे तो साप आणल्यानंतर तो साप इथे ती सोडण्याचं काम करत असते त्या इथे वारुळामध्ये. आता हे सगळं काही इथे अनिकाने केलेलं असतं आणि ह्या सगळ्या गोष्टी आता अनिकाने इथे केल्यानंतर मात्र kamali आणि त्याचबरोबर निंगी इथे आलेल्या असतात आणि kamali आणि निंगी इथे आल्यानंतर आता लगेचच इकडे जी काही kamali आणि त्यासोबत निंगी आहेत त्या वारुळापर्यंत जाऊन पोहोचतात आणि वारुळापर्यंत जाऊन पोहोचल्यानंतर इथे आता निंगी आणि kamali एकमेकींना म्हणत असतात. kamali म्हणते की हे बघ, खरं तर ह्या मुलामुलींचा एवढा विचार करायचा नाही, कारण हे बघ आपल्या ज्या काही रीती आहेत, परंपरा आहेत, त्या सगळ्या गोष्टी आपण इथे जपल्या पाहिजेत. म्हणजेच बघ आता गावाकडे ज्या पद्धतीने वारुळाची पूजा करतात आणि त्याच पद्धतीने आपण इथे करायचं आहे. पण निंगी म्हणत असते पण हे बघ ना गं, हे कॉलेजमधली लोकं आपल्याला सतत चिडवतात आणि गाव गावठी वगैरे ह्या सगळ्या गोष्टी इथे ते बोलतात. त्यावरच आता kamali म्हणत असते त्या लोकांचा त्या मुलांचा अजिबातच तू इथे विचार करू नकोस, कारण त्याने काही एक फरक पडणार नाही. ह्या सगळ्या गोष्टी आता इथे ती बोलत असते. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे ती बोलल्यानंतर इकडे मात्र सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की kamali आणि निंगी तिथपर्यंत जाऊन पोहोचतात. आता इकडे ऋषी शोधत शोधत आलेला असतो. तेवढ्यातच कॉलेजमधली जी काही मुलं आहेत ती कॉलेजमधली मुलं एक गोष्ट इथे बोलत असतात आणि ती गोष्ट म्हणजेच की हे सगळं काय आहे. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की ही जी काही गावठी लोकं आहेत ना ती त्यांची जी काही करण्याची पद्धत आहे ती मात्र ती लोकं इथे सोडत नाही आहेत. म्हणजेच बघ ना कशा पद्धतीने गावाकडच्या पद्धतीनेच इथे ती हे सगळं काही करायला गेलेली आहेत. किती थर्ड क्लास आहेत ना ही लोकं. ह्या सगळ्या गोष्टी इथे आता ते बोलत असतात आणि त्यावरच ऋषीला समजतं की नेमकं ह्या दोघी कुठे असतील आणि तिकडे वारुळाकडे लगेचच ऋषी जात असतो. इकडे आता kamali खूपच छान पद्धतीने इथे पूजा करण्याचं काम करत असते आणि खूप छान पद्धतीने पूजा करण्याचं काम केल्यानंतर आता इकडे मात्र जो काही ऋषी आहे ऋषी तिथंपर्यंत जाऊन पोहोचतो. आता ह्या दोघीजणी इथे पूजा करत असतात आणि पूजा करत असताना आणि त्याचबरोबर इकडे जी kamali आहे कमळीच्या हातामधली जी अंगठी आहे जी की तिच्या आईनं तिला दिलेली असते आणि ती अंगठी इथे त्या वारुळामध्ये दूध ओततानाच त्या दुधाबरोबरच ती अंगठी खाली पडते. त्या वारुळात आता ती अंगठी पडल्यामुळे इथे kamali म्हणत असते ही माझ्या आईची आठवण आहे आणि त्याचबरोबर आईने मला ही गिफ्ट म्हणून दिलेली आहे, आता ही ह्या वारुळामध्ये पडलेली आहे. त्यावरच ती रडायला सुरुवात करत असते. निंगी म्हणत असते kamali शांत बस गं जरा, आपण शोधूयात, आपण काय होतंय ते बघूयात, तू नको काळजी करूस असं इथे ती बोलते. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे तिने बोलल्यावर लगेचच kamali आता त्या वारुळामध्ये हात घालण्याचं काम करत असते.
आता त्या वारुळामध्ये हात घालण्याचं काम केल्यानंतर आता इकडे मात्र ती बराच वेळ इथे शोधत असते. तर इकडे दुसऱ्या बाजूला सगळं काही निंग अनिका आणि त्याचबरोबर तिचे मित्रमैत्रिणी शो पाहत असतात. इकडे ऋषी तिला शोधत शोधत तिथंपर्यंत जाण्याचा प्रयत्न करत असतो आणि तिथंपर्यंत जाण्याचा प्रयत्न केल्यानंतर इकडे आता जी निंग kamali आहे, कमळीने त्या वारुळामध्ये हात घातलेला असतो, तर तिला काहीतरी चावल्यासारखं वाटतं. ती म्हणत असते, बापरे काहीतरी चावलं गं. आता इकडे मात्र अनिकाला प्रचंड आनंद होतो. तिला असं वाटतं की आता इथे निंगीला सापच चावला असं तिला वाटतं, पण आता बहुतेक तो किडकुला वगैरे काहीतरी काळा मुंगा वगैरे असेल वारुळामध्ये असं ती म्हणत असते, किंवा मुंगीसुद्धा असू शकते असं बोलल्यानंतर आता इकडे पुन्हा अनिकाचा जळफळाट होत असतो. त्यावरच आता इकडे kamali म्हणत असते, मला कसं काय कळेना, कशी माझी अंगठी सापडाना, जर नाही सापडली तर काय करायचं असा विचार ती करते. त्यावरच आता ती म्हणत असते, नको काळजी करू, सगळं काही व्यवस्थित होईल आणि सापडेल, तू कशाला एवढा विचार करतेस असं इथे ती बोलते. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे तिने बोलल्यावर आता लगेचच ती पुन्हा एकदा त्यामध्ये हात घालते, पण काही केल्या अंगठी सापडत नाही. आता इकडे जी kamali आहे ती इकडे म्हणत असते, हे नागदेवता इथे खरं तर माझी अंगठी सापडू सापडू दे रे बाबा असा विचार ती इथे करते. पण तेवढ्यातच त्यांना फूस फूस असा सापाचा आवाज येत असतो. इकडे मात्र निंगी म्हणत असते, अगो कमळे कसला तरी आवाज येतोय, मला खूप भीती वाटते ग. त्यावरच ती म्हणत असते, अगं भीती कशाला वाटून घ्यायची आणि तुला एक गोष्ट सांगू का, येऊ दे ना कसला जो काही आवाज येतोय ना तो कसलाही आवाज येऊ दे, तू नको काळजी करूस. आणि हे बघ आज पंचमी आहे आणि आज नागपंचमी असल्यामुळे जर इथे नागोबाचं दर्शन झालं तर किती चांगली गोष्ट आहे, मग तू एवढी काळजी कशाला करतेस आणि असू देण्याच्या काही गोष्टी इथे होत्या त्या असंच आता इथे ती बोलते. आता हिनं ह्या गोष्टी बोलल्यानंतर इकडे मात्र तेवढ्यातच तिथे ऋषी आलेला असतो. ऋषी तिथे आल्याबरोबरच आता इकडे अनिका म्हणत असते की ऋषी तू तिकडे काय करतोय, चल इकडे ये लवकर, जाऊ नकोस तिकडे. तो म्हणत असतो, अगं वेडी आहेस का तू, तिकडे कमळीला कमळीला मला बोलायचं आहे आणि तिला माझी मदत लागत आहे. लगेचच तो धावत असतो तिच्याकडे आणि त्याचबरोबर धावल्यानंतर तो म्हणत असतो, काय झाले, तू एवढी डिस्टर्ब का बरं आहेस? तेव्हाच ती म्हणत असते, सर इथे ना माझ्या आईची जी काल तुम्ही पाहिली होती ना अंगठी ती इथे पडलेली आहे. त्यावरच तो म्हणत असतो, कशी काय पडली? तेव्हा आम्ही इथे पूजा करत होतो तेव्हाच ती अंगठी खाली पडलेली आहे. तेव्हा ऋषी म्हणत असतो, थांब मी ट्राय करतो. पण kamali म्हणत असते, नाही सर असू द्यात, मी बघते, मी करते ट्राय, नका उगाचच तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ. ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी इथे आता तो बोलत असतो. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे त्यानं बोलल्यानंतर इकडे मात्र जी काही kamali आहे, kamali इथे त्याच गोष्टीचा विचार करत असते आणि त्याचबरोबर ह्या सगळ्या गोष्टींचा इथे विचार केल्यानंतर आता लगेचच जो काही ऋषी आहे, ऋषी लगेचच त्या वारुळामध्ये हात घालतो. आता ऋषीने त्या वारुळामध्ये हात घातल्याबरोबरच त्या त्याच्या हाताला सुरुवातीला तर काही ती अंगठी येत नाही आणि त्यानंतर मात्र इकडे बराच वेळ शोधाशोध केल्यानंतर इथे आता त्याच्या हाताला सापाने दंश केलेला असतो. जो साप इथे खूप विषारी असतो आणि जो साप इथे आता अनिकाने त्या वारुळामध्ये सोडलेला असतो. का तर इथे कमळीला तो साप चावावा आणि ती इकडे गावाकडे निघून जावी किंवा तिचं बरं काही बरं वाईट व्हावं असा विचार इथे तिने केलेला असतो. पण ऋषीला साप चावल्यानंतर धावतच अनिका येते. अनिका तिथे आल्याबरोबरच ती म्हणायला सुरुवात करते, ऋषी तुला साप चावला, मी म्हणत होते तू त्यामध्ये हात घालू नकोस, हात घालू नकोस म्हणून, तुला काय गरज होती त्यामध्ये हात घालायची आणि तुला काय गरज होती ह्या सगळ्या काही गोष्टी ते करण्याची, असं इथे ती बोलत असते. आता तिने ह्या सगळ्या काही गोष्टी बोलल्यावर आता लगेचच इकडे मात्र जी निंगी kamali आहे, kamali पुढे येते आणि kamali पुढे आल्यानंतर लगेचच त्याच्या हातातलं जे काही विष आहे ती इथे काढण्याचा प्रयत्न करत असते. तर इकडे दुसऱ्या बाजूला आज सरूला खूप जास्त अस्वस्थ वाटत असतं. ती म्हणत असते की नाही, माझी जी काही kamali आहे ती नक्कीच कुठल्या तरी संकटात आहे, मला तिला वाचवायला पाहिजे. त्याचबरोबर काय झालं असेल, मला आज तिची खूप आठवण येते, मला खूप जास्त अस्वस्थ वाटतंय, ती ठीक तर असेल ना, असा इथे ती विचार करत असते. त्यावरच तिची मैत्रीण म्हणत असते, तू नको काळजी करू सरू, किती काळजी करतेस ग तू, ती अगदीच बरं ठीक असेल आणि तिला काही एक झालेलं नसेल. पण इकडे मात्र सरूचा जीव खूप जास्त अस्वस्थ झालेला असतो, खूप जास्त कासावीस झालेली असते. आज नागपंचमी आहे आणि आज माझ्या पोरी किती झोका खेळायच्या, किती काय काय करायच्या, म्हणूनच तिला आठवण येत असते. आता इकडे मात्र स्वतःची ओढणी फाडून ऋषीच्या हाताला घट्ट बांधलेली असते आणि त्याच्या हात जे त्याला जे काही ते विष लागलेलं असतं ते विष इथे ती काढण्याचा पूर्ण प्रयत्न करत असते.
कमळीने
आता ते विष काढण्याचा पूर्ण प्रयत्न कर प्रयत्न करत असताना इकडे सगळेजण पाहत असतात आणि सगळेजण पाहत असताना इथे kamali हे सगळं काय करत आहे, कारण आतापर्यंत कमळीने त्या त्याच्या हातामधलं सगळं जे विष आहे ते इथे स्वतः काढलेलं असतं आणि इथे स्वतःच्या जीवावर तिने हे मोठं संकट इथे ओढवून घेतलेलं असतं. आता हिला तर त्या विषाचा त्रास थोडाफार होतच असतो प्रेक्षकांनो, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की अनिका अनिका म्हणत असते, एक गावछाप, तू काही मूर्ख आहेस का, तू असं कसं करू शकतेस आणि त्याचबरोबर तुझी हिंमत कशी झाली ह्या सगळ्या काही गोष्टी ते करण्याची, आणि त्याला साप चावलेला आहे आणि त्यामुळे त्याला हॉस्पिटलमध्ये नेणं खूप जास्त गरजेचं आहे. इकडे आता ऋषी बेशुद्ध होण्याची वेळच आलेली असते, कारण त्याच्या अंगामध्ये थोडंफार इथे विष चढलेलं असतं, पण कमळीने मात्र खूपच प्रसंगावधान दाखवलेलं असतं आणि कमळीने प्रसंगावधान दाखवूनच इथे त्याच्या जे काही शरीरामधलं विष आहे ते पूर्ण विष इथे बाहेर काढण्याचा तिने पुरेपूर प्रयत्नसुद्धा केलेला असतो. आता इकडे लगेचच अनिका ॲम्ब्युलन्सला फोन करते आणि अनिकाने ॲम्ब्युलन्सला फोन केल्यानंतर लगेचच ॲम्ब्युलन्स येते आणि लगेचच ॲम्ब्युलन्स आल्यानंतर ऋषीला इथे हॉस्पिटलमध्ये घेऊन घेऊन गेले गेले जातात ते सगळेजणच. आता ऋषीला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं जातं. त्याचबरोबर त्याच्यावरती व्यवस्थित सगळे उपचार इथे होत असतात आणि व्यवस्थित सगळे इथे उपचार होत असताना सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट असते ती म्हणजेच की नयनतारा खूप जास्त इथे टेन्शनमध्ये आलेली असते. तिच्यासोबत रोहित आणि घरातले सगळेजण आलेले असतात, पण इकडे तोपर्यंत अनिकाने इथे तिला त्याला ॲडमिट केलेलं असतं आणि त्याच्यावरती इथे जे काही उपचार आहेत ते सुद्धा इथे सुरू झालेले असतात. आता त्याच्यावरती जे उपचार आहेत ते सुरू होतच असतात, पण इकडे मात्र जी काही आपली अनिका आहे ती म्हणत असते की हे सगळं सगळं ह्या गावछाप मुलीमुळे झालेलं आहे, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या फक्त आणि फक्त ह्या गावछाप मुलीमुळे झालेल्या आहेत असं इथे ती बोलते. त्यावरच आता इकडे मात्र हिला अजिबातच इथे येऊ द्यायचं नाही असा विचार इथे ती करत असते आणि असा विचार केल्यानंतर इकडे आता लगेचच kamali जी आहे ती हॉस्पिटलमध्ये जाते, कारण तिला तिला वाटत असतं की माझ्यामुळे हे ऋषी सरांवरती एवढं मोठं संकट आलेलं आहे आणि ह्या सगळ्या गोष्टीला इथे मी जबाबदार आहे असा इथे ती विचार करत असते. त्याचबरोबर इथे हॉस्पिटलमध्ये ती जाते आणि त्याचा हात हातामध्ये घेत असते. त्याचा हात हातामध्ये घेतल्यावर लगेचच अनिका ह्या सगळ्या गोष्टी दुरून पाहण्याचं काम करत असते. तिला तर खूप जास्त राग आलेला असतो. ती म्हणत असते हा सगळा काय प्रकार आहे आणि त्याचबरोबर ही मुलगी ही मुलगी त्याचा हात हातामध्ये का घेत आहे आणि ही इथपर्यंत येऊन पोहोचलेली आहे, हिला मी अजिबातच सोडणार नाही, काही जरी झालं तरीसुद्धा इथे आता मी हिला चांगलाच धडा शिकवणार आहे असा इथे ती विचार करत असते. त्याचबरोबर इकडे मात्र आता लगेचच अनिकाने ह्या सगळ्या गोष्टी नयनताराला सांगितलेल्या असतात. आता नयनतारा इकडे कमळीसमोर जाते. कमळीसमोर नयनतारा गेल्यानंतर ती म्हणत असते तुझी इथे येण्याची हिंमत कशी झाली आणि त्याचसोबत तू समजतेस कोण स्वतःला आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की तू इथे अजिबातच यायचं नाहीयेस आणि हे सगळं तुझ्यामुळे झालेलं आहे. आज माझ्या मुलाची जी अवस्था आहे ही फक्त आणि फक्त तुझ्यामुळे झालेली आहे, समजतंय का तुला, असं नयनतारा बोलते. आणि त्याचबरोबर इथून पुढे माझ्या मुलाच्या समोर सुद्धा तू यायचं नाही, मला चांगलं माहिती गावाकडच्या मुली कशा असतात, इकडे शहरातल्या मुलाला चांगलीच इथे गावरान भोळ घालतात आणि त्यांना आपल्या जाळ्यामध्ये ओढून घेतात, हे सगळं मला माहिती आहे. त्यामुळे इथून पुढे माझ्या मुलाच्या आसपास आणि जवळसुद्धा तू यायचं नाही असं स्पष्टपणे नयनताराने आता इथे कमळीला सुनावलेलं असतं. कमळीला तर खूप जास्त वाईट वाटलेलं असतं, कारण ह्या सगळ्या गोष्टीला तर इथे तिच्यामुळे झालेलं असतं. ऋषीने आज स्वतःचा जीव धोक्यात घातलेला असतो का तर ती अंगठी काढण्यासाठी. जर मी हे ऋषी सरांना करू दिलं नसतं तर आज त्यांची ही परिस्थिती, त्यांची ही अवस्था नसती. मात्र नयनतारा लगेचच ऋषीकडे जाते. ऋषीकडे गेल्याबरोबरच ती म्हणत असते काय गरज होती ऋषी तुला हे सगळं काही करण्याची. त्यावरच तो म्हणत असतो मी मम्मा प्लीज रिलॅक्स, मी आता इथे व्यवस्थित आहे, ठीक आहे ना, तू काळजी करू नकोस. आणि कमळीने वेळीच माझ्या जे काही ते साप चावला होता त्यातलं सगळं विष बाहेर काढल्यामुळे मी ओके आहे, तू नको काळजी करू. पुन्हा इथे कमळीचं नाव घेतल्यामुळे पुन्हा एकदा आता इथे नयनताराला प्रचंड राग आणि टेन्शन इथे येत असतं. तिला आता ह्या kamali आणि त्याचबरोबर ऋषीच्या नात्याचा काहीतरी विचार करावा लागणार असतो असा इथे ती विचार करत असते. पण आता प्रेक्षकांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की जो ऋषी इथे कमळीला प्रपोज करायला गेला होता तो ऋषी आता कशा पद्धतीने स्वतःच्या मनातील गोष्ट सांगेल आणि त्याचसोबत इथे तो तिला प्रपोज करेल का, इथे लग्नाची मागणी घालेल का. आणि सगळ्यात आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की इथे आता जी नयनतारा आहे, नयनतारा ऋषी आणि त्याचबरोबर कमळीच्या ह्या नात्याला स्वीकारेल का हे पाहणं खूपच रंजक आणि इंटरेस्टिंग असणार असतं. त्याचबरोबर आणि का नवीन आता कमळीसोबत काय डाव खेळेल हे सुद्धा आपण येणाऱ्या पुढील काही भागामध्ये पाहणार आहोत. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन छान छान मालिकांचे अपडेट्स आणि ट्विस्ट पाहायचे असतील, जाणून घ्यायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एका नवीन ट्विस्टसोबत, तोपर्यंत पाहत रहा kamali.